श्रीकृष्ण भगवंताला नमन करून श्री संत एकनाथ महाराज हरिपाठ ह्या अभंगाचा अर्थ सांगणार आहे. हरी बोला हरी बोला नाही तरी अबोला, व्यर्थ गला बला करू नका. श्री संत एकनाथ महाराज सांगतात, बाबांनो, हरी हरी म्हणा हे मोक्ष मार्गाचा सांगाती आहे हरिनाम. म्हणून तुम्ही हरी हरी म्हणा. हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, तेने माया जाळ तुटतील. एक मनुष्य एका साधूकडे गेला आणि सांगितलं, बाबा मला ना मोक्ष पाहिजे, मला पुन्हा जन्माला यायचं नाही, याच्यावर काय उपाय आहे तो सांगा, मी काहीही करू शकतो. बाबा बोलले, असं तू काहीही करू शकतो? हो. मग भगवंताचं नामस्मरण कर. हरी बोला हरी बोला हरी बोला हरी बोला, नाही तरी अबोला. ते तर माझ्याकडून होणार नाही, दुसरं काहीही सांगा, पण हे माझ्याकडून शक्य नाही. मग हे तुझ्याकडून जर शक्य नाही तर तुला मोक्ष तरी भेटेल कसा, आणि पुन्हा जन्म नको म्हणतोस तरी कशाला? नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकिला. भगवंताचं नामस्मरण करता करता वाया गेलेला मनुष्य कधीतरी तुम्हाला दिसला का? कधी कुठे भेटला का? कधी कुठे वाचलेला आहे तुम्ही का? कधी गुगलला बघितलं का? इन्स्टाला बघितलं, फेसबुकला, यूट्यूबला, कुठेही नाही. म्हणून भगवंताचं नामस्मरण करणं खूप महत्त्वाचं आहे आणि हा मनुष्य जन्म तारून नेण्याचं काम करतं हे नामस्मरण. नको नको मान, नको अभिमान, सोडी मी तुपन तोची सुखी. सप्त्यावर बघा, लहान मोठ्याला पण माऊली म्हणतात. म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा. लहान व्हावं आणि हरिनामाला वेचावं तर आपला उद्धार होऊ शकतो. आणि जर अभिमानाने गेलो तर काहीही फायदा नाही. होतो पंडित महाज्ञानी, दशग्रंथ षडशास्त्र पुराणी, चारी वेद मुखोगतवाणी, गर्वामध्ये झाली सर्व हानी ग, मुका झालो वाचा गेली. पुढचा जन्म मुक्याचा येतो. म्हणून एकनाथ महाराज सांगतात का नको नको मान नको अभिमान आणि मी तू पण सोडून दे, भगवंताचं नामस्मरण कर. मी आणि तू हे आपल्यातून कधीही जात नाही. आपण संसार बंधनात अडकलेलो आहोत, म्हणून मी तूपणा जातच नाही. जर सहज एखाद्या व्यक्तींनी अरे काय छान भाजी केली, कोणी केली? मी. एका जिल्ह्यातला आमदार दुसऱ्या जिल्ह्यामध्ये भेटायला आला आणि वा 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 आमदार झाले, बरं झालं, मी एवढा पैसा खर्च केला म्हणून आमदार झालो. काय मी आलं मी. नंतर घरात गेला, वा वा काय छान बंगला आहे तुमचा, मी आमदार झालो म्हणून हा बंगला बांधला. कोणाच्या जीवावर बांधला हे कळत नाही, पण मीपणा जात नाही. मी आणि माझं हे सोडून जर भगवंताला अनन्य शरण गेलं तर आपण सुखी व्हाल आणि स्वतःचा उद्धार करून घेणार. सुखी जेणे व्हावे जग निववावे, अज्ञान लावावे सन्मार्गाशी. एकनाथ महाराजांनी सांगा किती सुंदर हरिपाठात लिहिलेला आहे का तुम्ही आधी हरीला पाठ करा, हरीला बोला, हरी बोला, नंतर तुम्ही मी तूपणा सोडा. मी तूपणा सोडल्याच्या नंतर तुम्ही सुखी व्हाल आणि सुखी झाल्याच्या नंतर तुम्ही जगाला बोध करा आणि जगाला बोध केल्याच्या नंतर जगाला शांत करा, जगाचं अज्ञान दूर करा. हे एकनाथ महाराजाचं म्हणणं आहे, पण तसं होतच नाही. मार्ग जया कळे भाव भक्ती बळे, जगाची मेळे न दिसती. ज्याला मार्ग सापडला तो एका जागेवर बसून राहील का? नाही. त्याला भाव आणि भक्ती बसूच देत नाहीत, कारण त्याला वाट सापडलेली आहे. त्याला जगाच्या प्रकाशात राहायचंच नसतं, कारण त्याला वाट सापडलेली आहे, म्हणून तो भगवंताकडे वाटचाल करू लागतो. दिसती जनी वनी प्रत्यक्षे लोचनी, एका जनार्दनी ओळखीला.
एकनाथ महाराज म्हणतात, मी हरीला ओळखलेला आहे. मग तो जनात असो, वनात असो, प्रत्यक्षात असो, कुठंही असो, मी त्याला ओळखलंय आणि मी त्याला बघितलंय आणि मी त्याला सापडवलंय आणि तो माझ्यासोबत आहे. म्हणून निळोबाराय म्हणतात, द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी, पाणी वाहे हरी कावडीने. नमस्कार. कीर्तन सांगणारे ह्यांचं नाव गाव असतं, हरिपाठ सांगणारे त्यांचं पण नाव गाव असतं, भजन म्हणणारे त्यांचं पण नाव गाव असतं. पण मला माझा प्रचार करायचा नाही, मला भगवंताचा प्रचार करायचा आहे. संतांचे बोल काय आहेत, संतांनी कसे कष्ट सोसलेत, मला ते सांगायचं आहे.